नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे संकट चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या म्हणजेच कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी आपण चतुर्थी तिथी साजरी करत असतो. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, मंगलमूर्ती आहे. त्यामुळे जे भक्त चतुर्थी साजरी करतात किंवा चतुर्थीचा उपवास हा करतात त्यावरती गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात आणि गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे दैवत आहे. गणपती प्रथम पूजनीय आहेत, प्रथम वंदनीय आहेत. कुठल्याही पूजेच्या प्रसंगी गणपती बाप्पांची पूजा अगोदर केली जाते आणि त्यानंतरच कुठल्याही पूजेची सुरुवात ही होत असते. तर तुम्ही जर का संकट चतुर्थीचं व्रत उद्या करणार असणार तर काही गोष्टींचे नियम पाळणे देखील तेवढेच महत्त्वाचं आहे आणि सेवा करणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. याच्या व्हिडिओमध्ये याविषयीच माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर उद्या आहे संकट चतुर्थी. संकट चतुर्थीची जी पूजा आहे ती संध्याकाळीच केली जाते, म्हणजे आमच्या इकडे तरी संध्याकाळीच केली जाते. तुम्ही जर का संकट चतुर्थीचं व्रत करत असाल तर दिवसभर तुम्ही फळहार करून किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही संकट चतुर्थीचं व्रत हे करू शकता. अनेक जण निर्जळा देखील संकट चतुर्थीचं व्रत करते, म्हणजे पाणी न पिता देखील संकट चतुर्थीचं व्रत हे करतात. परंतु तुम्हाला जसं सहन होत असेल त्याप्रमाणे तुम्ही संकट चतुर्थीचं व्रत हे करू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळी ही पूजा करायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण तुम्ही तुमचं देवघर जर का मोठे असेल तर तिथे तुम्ही पूजा करू शकता किंवा वेगळी पूजा देखील तुम्ही मांडू शकता. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे, दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून मूर्तीला गंध अक्षता लावायची आहे, गुलाल टाकायचा आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे आणि दुर्वा अर्पण करायची आहे. 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला ही अर्पण केली जाते. आणि ह्या दुर्वा हळदीमध्ये ओली हळद जी असते, हळद ओली करायची आणि त्या हळदीमध्ये बुडवून गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तुमची कसलीही इच्छा असो ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि हळदीमध्ये दुर्वा जर का बुडून गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर कुठलीही मनोकामना जी आहे ती गणपती बाप्पा लवकर पूर्ण करतात. त्यामुळे गणपती बाप्पांना ती हळदीमध्ये बुडूनच अर्पण करा. आणि त्यानंतर जर समजा तुम्हाला दुर्वाची जुडी जर मिळाली नाही तर मग त्यांनी काय करावं, कारण की आता उन्हाळा आहे, दुर्वा मिळणं थोडं अशक्य होते. तर तुम्ही 21 तांदूळ देखील गणपती बाप्पांना ओम ग गणपते नमा, ओम ग गणपते नमा म्हणत म्हणत तुम्ही 21 तांदूळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. म्हणजे आता एप्रिल आणि मेमध्ये तर मिळणं दुर्वा अशक्यच होतं, म्हणजे जिथे पाणी आहे, ओलावा आहे तिथे दुर्वा मिळून जातील, परंतु सगळीकडेच दुर्वा मिळणं अशक्य होते. मग त्यावेळी तुम्ही 21 तांदूळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही संकट चतुर्थी महात्म्य जे आहे ते वाचा. म्हणजे तुम्ही जर का संकट चतुर्थीचं व्रत करत असाल तर संकट चतुर्थी महात्म्य हे आवर्जून वाचावं. ती एक छोटी पोथी आहे, तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानावरती ती पोथी मिळून जाईल. आणि संकट चतुर्थीचं महात्म्य वाचावं, कारण की त्यामध्ये 3 ते 4 प्रकारच्या स्टोरी दिलेल्या आहेत, म्हणजे कथा सांगितल्या आहेत आणि एक कृष्णाची देखील कथा त्यामध्ये आहे. संकट चतुर्थीचं व्रत केल्यामुळे काय काय फळाची प्राप्ती होते हे देखील त्यामध्ये दिलेलं आहे. मला संतान प्राप्ती हवी असेल तर ते देखील संकट चतुर्थीच्या व्रतामुळे होते. त्यामुळे आपण कुठलाही उपवास करतो, व्रत करतो, तर त्यामागचं लॉजिकल म्हणजे काय कारण आहे की आपण हे उपवास करावं, व्रत करावं, हे लॉजिक जर आपण समजून केलं तर मग आपण जे उपवास वगैरे करतो त्या गोष्टी आपल्याला अजून चांगल्या प्रकारे कळतात. त्यामुळे तुम्ही संकट चतुर्थीचं व्रतचं महात्म्य जे आहे ते तुम्ही घेऊन या आणि तुम्ही त्या प्रकारे तुम्ही ते वाचन करू शकता. अतिशय छोटी आहे, एक 10 ते 15 मिनिटामध्ये होते, परंतु त्यामध्ये 3 ते 4 कथा दिलेल्या आहेत आणि त्या कथा वाचल्यामुळे मग आपल्याला सगळ्या गोष्टी समजायला सोप्या होतात. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी जेव्हा चंद्रोदय होईल, म्हणजे तुम्ही जर का संकट चतुर्थीचं व्रत करत असाल तर कंपल्सरी आहे की चंद्रोदय झाल्याशिवाय आपल्याला उपवास सोडायचा नसतो, पारणं आपल्याला करायचं नसते. चंद्राची पूजा करून गणपतीची पूजा अगोदर करायची, संकट चतुर्थीचं महात्म्य वाचायचं आणि त्यानंतरच चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राची पूजा केल्याच्या नंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर प्रत्येक कॅलेंडरवरती मिळून जाईल तुम्हाला की कुठल्या भागातला चंद्र कधी निघतो. तर म्हणजे कॅलेंडरवरती तसा टाईम दिलेला असतो, 9 वाजून 29 मिनिटांनी किंवा कुठे 9 वाजून 9 मिनिटांनी देखील चंद्रोदय होतो. तर त्याप्रमाणे तुम्ही कॅलेंडरवरती बघा की चंद्रोदय कधी होणार आहे. आणि गणपती बाप्पाची पूजा झाल्याच्यानंतर चंद्राला अर्घ द्यायचं, चंद्राची पूजा करायची, आरती ओवाळायची आणि त्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. पोथी वाचल्याच्या नंतर तुम्ही गणपती बाप्पाची आरतीही करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग चंद्राला ओवाळायचं आहे. आणि एक तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी ही सेवा करा किंवा दिवसभरात तुम्ही सेवा करू शकता. अथर्वशीर्षाचं वाचन करा दिवसभरात, तुम्ही कधीही मग अथर्वशीर्ष घेऊ शकता. मुलांना देखील आवर्जून तुम्ही अथर्वशीर्ष म्हणायला लावा, त्यांना नाहीतर मोबाईलवरती ऐकायला लावा, परंतु आवर्जून उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपती संकटनाशक जे स्तोत्र आहे ते देखील तुम्ही मुलांकडून वाचून घ्या किंवा त्यांना ऐकायला लावा. मुले जर का छोटे असतील तर मग तुम्ही म्हणा आणि मुलांना साईडला बसवा, ते ऐकतील आणि ऐकून ऐकून देखील त्यांच्यावरती खूप चांगले संस्कार रुजायला सुरुवात होते. म्हणजे गणपती संकटनाशक स्तोत्र यामध्येच आपल्याला सगळ्या गोष्टी कळून जातात की ते संकटनाशक आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही देखील म्हणावं. म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने संकट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष, गणपती संकटनाशक स्तोत्र, त्यासोबतच 108 वेळेस तुम्हाला जर का शक्य झालं तर ओम ग गणपती नमा या मंत्राचा जप अवश्य करावा. ओम ग गणपती नमा हा गणपती बाप्पाचा बीज मंत्र आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःही म्हणा आणि मुलांना देखील म्हणायला लावा. अगदी छोटा मुलगा जरी असेल तरीसुद्धा तो म्हणू शकतो, काही हरकत नाही. मंत्र अतिशय छोटा आहे, तुम्ही बोलायचा, त्यानंतर मुलांना पाठीमागे आपल्या बोलायला लावायचं. मुलं बोलतात, एक 5 ते 11 वेळेस ते सहजरित्या म्हणू शकतात. वर्षाचा मुलगा जरी असेल तरीसुद्धा, किंवा मग मोठा जर असेल तर हरकत नाही. मोठ्यांना तुम्ही अथर्वशीर्ष समजा आता संस्कृतमध्ये आहे, खूप मोठं होते वाचायला, तर तुम्ही गणपती संकटनाशक स्तोत्र तुम्ही वाचायला सांगा त्यांना, किंवा ओम ग गणपती नमा या मंत्राचं तुम्ही 11 वेळेस त्यांना सांगू शकता की 11 वेळेस तू हा मंत्र म्हणू शकतो. आणि आवर्जून उद्या 108 वेळेस तरी एक माळ घेण्याचा तरी ओम ग गणपती नमा या मंत्राचा एक माळ घेण्याचा तरी प्रयत्न करावा. मोठे व्यक्ती असेल तर सहजरित्या शक्य होते. आणि आपण ज्या सेवा करू तर त्यानुसारच आपल्याला फळ मिळत असते. म्हणजे असं आपण म्हणू शकतो की आपण जर का चांगले कर्म केले तर आपलं नक्कीच चांगलं होणार आहे. त्यामुळे चांगले कर्म करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, त्यासोबतच मुलांना देखील अध्यात्माकडे वळवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि मुलं हे घरामधूनच शिकत असतात. आपण ज्या ज्या गोष्टी केल्या त्या त्या गोष्टी मग मुलं देखील करतात, मुलं देखील तशाच गोष्टी शिकतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी, आणि सगळ्या मुलांचा आवडतं दैवत म्हणजे गणपती बाप्पाच आहे. सगळ्या मुलांना, तुम्ही कुठल्याही मुलांना जर का विचारलं, छोट्या मुलांना की तुला कुठला देव आवडतो, तर ते गणपती बाप्पा सांगतात. त्यामुळे मुलांना देखील अतिशय आनंद होतो संकट चतुर्थीच्या दिवशी. महिन्यातून एक वेळेस तर संकट चतुर्थी येते आणि त्यावेळेस ते नक्कीच करू शकतात आणि मुलांमध्ये देखील आवड निर्माण होते. नियम असतात, प्रत्येक व्रताचे काही नियम असतात. म्हणजे आपण जेव्हा व्रत करत असतो तेव्हा त्याचे देखील काही नियम असतात. संकट चतुर्थीच्या दिवशी मांसाहार करू नये, अत्यंत वर्ज्य मानलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याकडून ह्या गोष्टी होणार नाहीत याचं देखील भान ठेवावं. म्हणजे आता खूप जण लेडीज खात नाही, परंतु घरामध्ये जेंट्स खातात. मग घरामध्ये खाऊन येणं किंवा बनवणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे संकट चतुर्थीच्या दिवशी ह्या गोष्टी देखील करू नका. आपण चांगले जर वागलो, आपले कर्म जर का चांगले असले तर नक्कीच पुढे चांगल्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे छोटासा एक मंत्र आहे गणपती बाप्पाचा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र देखील तुम्ही मुलांकडून उद्या नक्की म्हणून घ्या आणि तुम्ही स्वतः देखील म्हणा, कारण की त्या मंत्रामध्ये देखील आपण गणपती बाप्पांचं आव्हान करत असतो की सगळे काही जे कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे. मुलांना शाळेत जाताना आवर्जून तुम्ही सकाळी वक्रतुंड महाकाय म्हणून शाळेमध्ये पाठवा. खरंच खूप छान रिझल्ट येतो. मुलांमध्ये देखील ते नम्र व्हायला सुरुवात होतात, त्यांचे विचार बदलायला सुरुवात होतात. मंत्र जर तुम्ही मुलांना म्हणायला सांगत असाल तर आवर्जून त्यांना त्याचा अर्थ देखील सांगा की याचा अर्थ काय होतो, आणि त्यामुळेच मुलांमध्ये आवड निर्माण होते. जर आपण त्यांना अर्थ सांगत गेलो त्यामुळे मुलांमध्ये रुची निर्माण होते आणि ते अध्यात्माकडे चांगल्या पद्धतीने वळायला सुरुवात होते. त्यांचे अभ्यासामध्ये देखील, म्हणजे मी अध्यात्मच एक असं आहे, स्त्री असो पुरुष असो लहान मुलगा मुलगी, अध्यात्मच एक असं शस्त्र आहे की त्यामुळे सगळं काही आयुष्य हे पालटू शकते. तिथे समाधान येते, तिथे नम्रपणा येतो. त्यामुळे आपण आपल्या मुलांना आवर्जून काही गोष्टी सांगावा की आज चतुर्थी आहे किंवा कुठली एकादशी आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण सांगत गेलो की दुर्गाष्टमी आहे, शिवरात्री आहे, म्हणजे ह्या प्रत्येक महिन्याच्या ज्या तिथी येतात त्या देखील मुलांना आवर्जून सांगावं. मोठे सणवार तर मुलांना माहीत होतच असतात, कारण आपली तेवढी लगबग ही चालू असते, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टी देखील आवर्जून सांगाव्या, कारण की आपल्याकडूनच ते समोरच्या पिढीला हे मिळत असते, समोरची पिढी घडत असते, संस्कार हे निर्माण होत असतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही या गोष्टी करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.